मागासवर्ग आयोगाचा मराठा संदर्भातला जो अहवाल आहे तो आला आहे अशी माहिती आहे आणि तो मराठा समाजाच्या बाजूनच आहे अशी पण माहिती आहे. तर दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी उपचार घ्यायला नकार दिला आहे, परंतु कोर्टानं सांगितलेलं आहे की आपल्याला उपचार घ्यावेच लागतील. पाहूया नेमका विषय काय.
मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलाय, ती कायदा बनवण्यासाठी झाला, कुठे ते लिहून आणलं मला तो वाच.
जर मेलो मला तसंच त्यांच्या दारात नेऊन टाका सरकार. मुंबईला 8 लाखांपर्यंत.
जरांगे पाटलांची प्रकृती खालावत चाललेली आहे, परंतु जरांगे पाटलांनी उपचाराला नकार दिलेला आहे, ते उपचार बिलकुल घेत नाही आहेत. तर दुसऱ्या बाजूला शिंदे सरकारने 20 फेब्रुवारीला अधिवेशन घेण्याची घोषणा केली आणि त्या दिवशी या संदर्भातला जो काही कायदा आहे तो कायदा पारित करण्याची तयारी सरकार करते अशी सुद्धा माहिती आहे. त्यासाठी मागासवर्ग आयोगानं जो काही अहवाल आहे तो तयार केलेला आहे आणि तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि त्या अनुषंगानं आता निर्णय घेतला जाईल असं सांगितलं जातंय. मराठा आरक्षणासंदर्भामध्ये फडणवीस सरकारनं दिलेली SEBCद्वारे नोकऱ्यामधील 13% आरक्षण सुप्रीम कोर्टानं मागल्या काळामध्ये रद्द केलं होतं. आता पुन्हा SEBCद्वारे त्रुटी दूर करून 13% आरक्षणाचा कायदा या अधिवेशनात होऊ शकतो. मागील वेळेला जे आरक्षण रद्द झालं होतं त्यामध्ये ज्या काही त्रुटी होत्या त्या त्रुटी दूर करून अहवाल मागासवर्ग आयोगानं तयार केलेला आहे अशी माहिती आहे आणि त्या अनुषंगानं हा निर्णय घ्यायला सोपं पडेल असंही कळतंय. अहवाल सकारात्मक असल्याची प्राथमिक माहिती सध्या तरी आहे. अहवाल सादर झाल्याच्यानंतर आणखी कळणारच आहे. मराठा समाज मागास असल्याचा आयोगाचा अहवाल आहेच अशी माहिती आहे. आयोगात 7 सदस्यापैकी बहुतांश सर्वांचं एकमत असल्याची सुद्धा माहिती आहे. महाराष्ट्रामध्ये 32 ते 36% एकूण मराठा असल्याची या अहवालामधली आकडेवारी असल्याचीही माहिती आहे. 24 तासामध्ये अहवाल सरकारला सादर होईल आणि मग त्यानंतर त्यावर की काय निर्णय घेतला जाईल. सुप्रीम कोर्टाच्या त्रुटी दूर केल्याची अहवालामध्ये नोंद आहे. मागासवर्ग आयोगाचा अहवाल मराठीसह इंग्रजी अशा दोन्ही भाषेमध्ये दिलेला आहे अशी माहिती मिळते आणि त्यामुळं मराठा समाजासाठी हा अनुकूल असा अहवाल आहे असं सांगितलं जातं आणि त्या बेसवरतीच 20 तारखेला अधिवेशनामध्ये संबंधित कायदा पारित होईल अशी पण शक्यता आहे अशी चर्चा आहे.
अंमलबजावणी करणे, मागासवर्ग आयोगाचा कायदा याचा अधिवेशनात पारित करणे, केसेस सगळ्या मागे घेणे, हैदराबादचं गॅजेट लगेच घ्या, शिंदे समितीची मुदत वाढवा 1 वर्षासाठी आणि रात्रंदिवस काम करायला लावा. नुसतं मुदत वाढवून नका घरी झोपायला, नुसतं माझ्या बसला काय उपोषणात माणूस चलबिचल होत असतो, त्याचं ध्यान कसं सांगितलं ध्यान ठेवून.
दुसऱ्या बाजूला जरांगे पाटलांनी उपचार नाकारल्याच्या नंतर हायकोर्टामध्ये त्या संदर्भामधली सुनावणी झाली. हायकोर्टानं सुद्धा जरांगे पाटलांना सांगितलेलं आहे की तुम्ही उपचार घेतला पाहिजे. हायकोर्ट म्हणतंय की फक्त सलाईन घेणं म्हणजे उपचार घेणं होत नाही, तर त्याच्या पुढे जाऊन तुम्ही उपचार घेतले पाहिजेत. उपचार घेण्यास अडचण काय असाही प्रश्न कोर्टानं विचारला आहे. जरांगे पाटलांनी उपचार घ्यावा मात्र रक्त तपासणी त्यांच्या परवानगीशिवाय करू नये असंही कोर्ट म्हणतंय. त्याचबरोबरीनं सदावर्ते यांनी सुद्धा या संदर्भामध्ये काही प्रतिक्रिया दिली आहेत, ती सुद्धा आपण ऐकली पाहिजे.
मेडिकल ॲडवाईजनुसार ट्रीटमेंट घेतील आणि ते त्यांना घ्यावं लागेल अशा प्रकारचे स्पष्ट निर्देश दिले. त्याचं कारण आम्ही सांगितलं की जरांगे जे करत आहेत, विरोधी राजकारणी गट जो आहे, आम्ही ABCD सांगितलं काँग्रेसला सांगताना, आणि त्यांच्यामुळे जर जरांगेच्या जीवाचं काही झालं तर हे जाणून बुजून राजकीय उपद्व्याप सुद्धा होऊ शकतो. आणि म्हणून न्यायालयाने आज स्पष्टपणे जे आहे आदेश पारित केलेला आहे, जरांगेला डॉक्टरचं ऐकावंच लागेल.
तर आज 16 तारीख आहे, आणखीन 4 दिवस 20 तारखेला शिल्लक आहेत. 20 आणि 21ला हे अधिवेशन होईल आणि त्यामध्ये जो काय कायदा व्हायचा तो होईल. तर तत्पूर्वी सरकारनं जरांगे पाटलांना कळवणं आवश्यक आहे आणि त्यानंतर उपचारसुद्धा त्यांना दिले पाहिजेत. त्यांची प्रकृती अतिशय खालावलेली आहे. काही दगाफटका झाला तर महाराष्ट्रामध्ये अतिशय बिकट अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते. परंतु मराठा बांधवांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची की 20 तारखेला या संदर्भामध्ये जो काही कायदा व्हायचा तो होऊ शकेल अशी शक्यता आहे. आणि त्याचबरोबरनं मराठा समाजासंदर्भामध्ये जो काही मागासवर्ग आयोगानं अहवाल दिलेला आहे तो अहवालसुद्धा पॉझिटिव्ह आहे अशी माहिती आहे. त्यामुळं थोडं सकारात्मकतेनं याकडं बघणं हे सुद्धा गरजेचं आहे. त्याचबरोबरीनं सरकारनं सुद्धा आज 15 तारीख आहे, 5 दिवस झाले उपोषण चालू होऊन आणखीन 5 दिवस शिल्लक आहेत. आज 16 तारीख म्हटलं तर आणखीन 4 दिवस शिल्लक आहेत. 20-21ला उपोषण अधिवेशन चालेल, म्हणजे आणखीन 5-6 दिवस आहे. म्हणजे सरकारसुद्धा जाणीवपूर्वक जरांगेकडे दुर्लक्ष करतं आहे का आणि त्यांच्याकडे दुर्लक्ष करून ही वेळ काढूपणा होतोय का, कठोर असं भूमिका सरकार घेतं आहे का असं वाटायला सुद्धा जागा आहे. आणि त्यामुळं मराठा समाजाचा संयम सुटत चालला आहे हे सुद्धा निश्चित आहे. परंतु 20 तारखेला आता ह्या अधिवेशनामध्ये असा मार्ग निघेल तोपर्यंत मराठा समाजानं थोडं संयमानं घेतलं पाहिजे हे मात्र निश्चित. जय महाराष्ट्र.